खेडमध्ये रस्त्यावरती मोठा खड्डा पडलाय, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय आणि अपघाताचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे हे खड्डे त्वरित बुजवण्यात यावे अशी मागणी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केली आहे. खेड येथे शाळेजवळील मोरीलगत चाकण तळेगाव रोडवरती मोठा खड्डा पडलाय, त्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झालाय. खड्ड्यांमुळे वाहतुकीस अडथळा होतोय. हा खड्डा त्वरित बुजवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या खड्ड्यामुळे रस्त्यावरती मोठी वाहतूक कोंडी होतीये. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका खजिनदार अरुण सोमवंशी, शिवसेनेचे तालुका प्रमुख नंदाताई कड, भाजपचे तालुका उपाध्यक्ष राजेंद्र खराबी, सरपंच दीपालीताई खराबी, शालेय समितीचे अध्यक्ष प्रकाश खराबी, रोटरी क्लबचे अध्यक्ष माऊली सातव, उद्योगपती मधुकर सातव, काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते काळूराम कड, मनसे रस्ते सधन सुविधा आणि आस्थापन विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज खराबी, मुख्याध्यापक अविनाश कड यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी यावेळी आंदोलनाचा इशारा दिलाय. हा खड्डा एक फूट खोल आहे. या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साठल्यानं खड्ड्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागते, म्हणून अपघाताचा संभव निर्माण झालाय. अनेकदा खड्ड्याचा अंदाज न आल्यानं वाहनं या खड्ड्यामध्ये आपटतात. विशेष म्हणजे या खड्ड्यापासनं दोन्ही बाजूला पन्नास मीटरवरती हायस्कूल आणि प्राथमिक शाळा आहे. जवळच असलेल्या चांदणी चौकामध्ये कामगारांचा बस थांबा आहे, त्यामुळे या रस्त्यावरनं कामगार आणि विद्यार्थ्यांची वर्दळ असते. हायस्कूल शाळेसमोर गतिरोधक आहे, त्या गतिरोधकवरील पांढरे पट्टे पुसट झालेत, त्यामुळं वाहनं गतिरोधकवरती आपटतायत. पुढे शाळा आहे असा फलकही गायब झालाय. महादेवी मळ्यामधील ग्लोबल कॉम्प्लेक्स समोरही खड्डे पडलेत. त्याचप्रमाणे तळेगाव रस्त्यावरील सारा सिटी कमानीसमोर आणि पेट्रोल पंपासमोर खड्डे पडलेत. हे खड्डे त्वरित बुजवण्याची मागणी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केली आहे. हनुमंत देवकर, सी चोवीस तास, खेड.